आणि चेअरमन संचालक मंडळाच्या विरोधात.
नमस्कार, बातमी आहे सोलापूर जिल्ह्यातून. सोलापूर जिल्हा सर्वाधिक ऊस उत्पादन आणि सर्वाधिक साखर कारखाने असलेला जिल्हा म्हणून राज्यात ओळखला जातो. मात्र सन 2024-25 या गळीत हंगाम संपून 3 महिने उलटून गेले तरी काही कारखान्यांनी अजूनही शेतकऱ्यांची पूर्ण FRP दिलेली नाही. तसेच अनेक साखर कारखान्यांच्या कामगारांचे पगार तसेच निवृत्त कर्मचाऱ्यांची देणीही कारखान्यांनी थकवलेली आहेत. पंढरपूर परिसरातील काही सहकारी साखर कारखान्यांकडे शेतकऱ्यांची FRP थकलेली आहे, तर कामगारांचे देणेही थकलेले आहे. ही सर्व देणी त्वरित अदा केली जावीत, अन्यथा तहसील कार्यालयासमोर 5 मे रोजी बोंबाबोंब आंदोलन केले जाईल, असा इशारा किरण राज घोडके यांनी दिला आहे. मात्र या निवेदनानंतर देखील शासन अथवा साखर आयुक्त यांच्याकडून दखल घेतली जात नसल्याने अखेर आज 5 मे रोजी पंढरपूर तहसील कार्यालयासमोर ॲडव्होकेट किरण घोडके यांच्या अध्यक्षतेखाली आज बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. मागील काही दिवसांपासून श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे काही निवृत्त कामगार आपल्या थकीत पगार व इतर देणीसाठी आंदोलनाच्या पावित्र्यात असून 24 एप्रिल रोजी पुणे सहकार आयुक्त कार्यालयासमोर या कामगारांनी लक्षणीय उपोषण देखील केले होते. यातील कामगारांना सोबत घेऊन आज पंढरपूर तहसील कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. यावेळी गणेश भोसले, सुजित शिंदे, विजय कदम, चेअरमन गणेश घाडगे, सोपान गोडसे, विनायक भुसे, सुभाष चौगुले, निवृत्त कामगार विलास भोसले व इतर शेतकरी कर्मचारी उपस्थित होते. पहा काय म्हणाले शेतकरी व कामगार.
आज पंढरपूर तहसील कार्यालय येथे आम्ही 23 तारखेला जो काही बोंबाबोंब आंदोलन करण्याच्या संबंधात इशारा दिलेला होता, कामगारांची ऊसाची असणारी बिलं असतील किंवा कामगारांच्या पगारी असतील, जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांची ग्रॅज्युएटी राहिलेली आहे, त्यांच्या हक्काच्या रजेच्या ज्या पगारी आहेत त्या सुद्धा दिलेल्या नाहीत. म्हणजे एकंदरीत सोलापूर जिल्ह्यातील सगळ्याच कारखानदारांनी चालू हंगामातील गाळपास आलेल्या ऊसाचं सुद्धा बिल दिलेला नसताना, शेतकऱ्यांकडे एकीकडे फसवण्याचं लुटण्याचं काम चालू असताना आज सर्वसामान्य शेतकरी संपतोय की काय अशी भीती आणि परिस्थिती निर्माण केली गेली आहे. पण या सत्तेच्या विरोधात आवाज उठवणारे हे कामगार आज तुम्ही बघताय, या कर्मचाऱ्यांचं वय काय आहे आणि या कर्मचाऱ्यांना या वाईट काळामध्ये, या वयोवृद्ध वृद्धापकाळाच्या काळामध्ये संघर्षाची पायरी चढावी लागते, ही खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे. या सत्तेमध्ये बसणाऱ्या लोकांनी आज हे सगळे कर्मचारी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे कर्मचारी आहेत, यांना रिटायर होऊन आज पैशासाठी हे फेऱ्या मारतायत. यांची परिस्थिती अक्षरशः इतकी हलाखीची झाली आहे की लोकांच्या बांधावरती कामाला जाण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. ज्या विठ्ठलने एकेकाळी कर्मवीर अण्णांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली सोन्याचा धूर ओकलेला आहे, तिथं आज भ्रष्टाचाराचा धूर निघताना दिसतोय. सत्ता परिवर्तन होऊन सुद्धा माझ्या सर्वसामान्य कामगार आणि शेतकऱ्यांच्या परिस्थितीमध्ये, त्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचं परिवर्तन किंवा बदल झालेला नाही. त्यामुळे आज इथं आम्हाला बोंबाबोंब करण्याची वेळ आली. ही बोंबाबोंब नक्की कशाच्या विरोधात आहे? तर ही बोंबाबोंब शेतकरी सर्वसामान्यांच्या हितासाठी, या चोरांच्या विरोधात, या कारखानदारांच्या विरोधात आहे, या कामगारांची फसवणूक करणाऱ्या सत्तेच्या आणि संचालक मंडळांच्या विरोधात आहे. ही बोंबाबोंब फक्त आदेशाच्या नावाखाली कागद फिरवून या सरकारने जी काय आमची फसवणूक लावली आहे, जी लूट लावली आहे, त्या सरकारचे कान उघडणी करणारी ही बोंबाबोंब आहे. आज फक्त निवेदन देऊन बोंबाबोंब करून आदेशाची कागद फिरवणं आणि त्या अंमलबजावणीतून आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं भलं होणं हे दुरापास्त दिसतंय. परंतु लढणं हे आमचं कर्तव्य समजून या सर्वसामान्य कुटुंबातील कामगारांच्या, हे वयोवृद्ध कामगार आमचे मायबाप ज्यांनी या संस्था तळहाताच्या फोडाप्रमाणे जगल्यात, यांच्याच घामावरती हे कारखाने आणि इथले सत्ता, इथले आमदारक्या उभ्या आहेत. या आमदारकीची पाळमुळं सुद्धा उकळून काढण्याची ताकद या कामगारांमध्ये आहे. त्यामुळे निश्चित या कामगारांची देणी जोपर्यंत दिली जात नाहीत किंवा शेतकऱ्यांचा शेवटचा रुपया सुद्धा दिला जात नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. आणि ही फक्त सुरुवात आहे. त्यामुळे बोंबाबोंब करून थांबणार नाही. जर हक्क मागून मिळाला नाही तर तो हिसकावून घेण्याची धमक आणि ताकद शेतकऱ्यांच्या पोरांच्यात आहे आणि या कामगारांच्यासाठी आमची रक्त सांडायची सुद्धा तयारी आहे. त्यामुळे सत्तेत बसलेल्या लोकांनी या कामगारांना उघडं पाडण्याची जी काही भूमिका घेतली आहे, जी फसवणूक करण्याचं काम सुरू आहे, त्याला कुठल्याही प्रकारची भीक आम्ही घालणार नाही. आणि या कामगारांना सोबत घेऊन लढून जोपर्यंत या कामगारांची देणी असतील, यांच्या 31 महिन्याच्या पगारी, बरोबर ना, 31 महिन्याच्या पगारी यांचा फायनल दिलेला नाही. आज रिटायर होऊन इतके वर्ष झाल्यानंतर सुद्धा या कामगार, ज्या कामगारांनी या संस्था हजारो कोटींच्या उभा केल्यात, त्या कामगारांना 10-5 रुपयांसाठी सुद्धा तळमळावं लागत असेल, सावकारासमोर हात पसरावा लागत असेल. याच चेअरमननी, विठ्ठलचे चेअरमन आमचे मार्गदर्शक अभिजित पाटील, खरं तर आम्ही त्यांना मार्गदर्शक म्हणतो कारण सहकारात आदर्श निर्माण करतील असं वातावरण त्यांनी तयार केलं होतं, म्हणून आम्ही त्यांच्या सोबत गेलो. या कामगारांनी सुद्धा भोळ्या विश्वासापोटी आणि संस्थेच्या हितासाठी त्यांना मदत करण्याचं काम केलं. परंतु आज त्यांची भूमिका काय आहे? त्यांच्याच सांगितलेल्या हिशोबानुसार प्रति टन सगळा खर्च जाऊन 300 रुपये नफा कारखान्याला राहतो असं त्यांचं म्हणणं होतं. मग मागच्या 3 हंगामामध्ये आपण 24,76,000 टन गाळप केलं. त्या गाळपाचा हिशोब जातो 72 कोटी निव्वळ नफा. मग हा निव्वळ नफा गेला कोणाच्या घशात? जे काही कामगारांची देणी देण्यासाठी पैसे आले ते पैसे गेले कुठं? या प्रश्नाची उत्तरं देण्याची नैतिक जबाबदारी चेअरमन म्हणून ते स्वीकारतील का? आज 3500 रुपये छाती ठोकपणे सांगणारा माणूस कामगारांच्या देण्याबाबत का बोलत नाही? आज ऊस बिलाबाबत चौकशी केली की ऍडव्हान्स दिलेत म्हणून कळतं. ऍडव्हान्स साठी पैसे असतील तर मग बिलं द्यायला हरकत काय, हा आमचा प्रश्न आहे. आणि फक्त विठ्ठलच नव्हे तर काळुंगे सर असतील, अतिशय नैतिकतेचा बुरखा पांघरणारा आणि इथल्या सभासदांना कर्जाच्या खाली ढकलणारा आणि विश्वासानं गळा कापणारा माणूस म्हणजे काळुंगे सर आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण सीताराम कारखाने सुद्धा मागची फेब्रुवारी महिन्याची पूर्ण तोडणी, वाहतूक आणि ऊसाची बिलं दिलेली नाहीत. सेम परिस्थिती चंद्रभागा कारखान्याची आहे, सेम परिस्थिती भीमा कारखान्याची आहे, सेम परिस्थिती युटोपियन कारखान्याची आहे. जर तुम्हाला कारखाने चालवणे जमत नसेल तर या सर्वसामान्य कामगारांचा, शेतकऱ्यांचा विश्वास तुम्ही तुडवण्याचं काम करताय, या संस्थांवरती आर्थिक बलात्कार करण्याचं काम तुम्ही करताय आणि निश्चित तुमच्याकडे बघणारा हा सभासद तुमची गणित विस्कटल्याशिवाय राहणार नाही. सत्ता कायमस्वरूपीची नसून या शेतकऱ्यांचा संघर्ष तुमच्या या सत्तेला हादरवण्याची ताकद ठेवतो, याची जाणीव ठेवावी एवढीच आमची मागणी आहे आणि थांबणार नाही. हे बघा, संघटनेच्या बाबतीत संघटना सत्तेत बसल्यामुळं त्यांनी त्यांचा लढाऊ बाणा सोडला असेल किंवा शेतकऱ्यांच्या मुद्द्याप्रतीची प्रामाणिकता सोडली असेल, परंतु संघटना नसेल तर शेतकरी लढणार नाहीत. हा जो काही एक भ्रम सत्ताधाऱ्यांच्या मनात आहे तो मोडण्यासाठी हे कामगार आज वय काय आहे, या वयाचे कामगार सुद्धा तुम्हाला लढायला खंबीर आहेत. गरज नाही संघटनांची, शेतकरी संघटनाची किंवा कुठल्या नेतृत्वाची. शेतकरी स्वतः खंबीर आहे. जो आसमानी सुलतानी संकटांशी लढतो त्याला या सत्ता जास्त नाही आहेत. त्यामुळं कामगारांच्या जीवावरती कुठल्याही सत्तेतला आमदार असू द्या, मंत्री असू द्या, नेता असू द्या, जर सभासदांच्या चुलीशी आणि कामगारांच्या घामाशी जर गद्दारी करण्याचं त्यांचं उद्दिष्ट असेल तर ते कदापि होऊ देणार नाही. याच्याबाबत आम्ही ठाम आहोत.
ते 41 कोटी 67 लाख रुपये कामगाराचं, नाही, 41 कोटी 67 लाख रुपये कामगाराचं देण आहे, आम्हाला मिळाला पाहिजे. त्यांच्यावर दबाव आल्यामुळे ते म्हणते, ती काय तसे सहकुशीनं म्हणत नाही ती. ते आम्हाला दररोज फोन करते ती, आमच्यावर दबाव येतोय, आमचे डायरेक्टर आहे ते, आम्हाला गावातली लोक त्रास देते ते, त्यामुळे आम्ही येऊ शकत नाही. आता आमच्या पाठीमाग आहे ती बरीच लोक, 10-5 लोक नसतेली बी, तसं बी काय असते दबावाखाली असते ती, थोडी गोरगरीब असते ती. नाही नाही, आमचं मिळेपर्यंत संपूर्ण अहो 17ला रिटायर झालो, आज 8 वर्षे झाले. माझं 2 रुपये मिळालं असतं, 2चं 4 झालं असतं, बँकेत ठेवलं तर 4 रुपये झालं असतं नाही. आज मी काय करू, गुळी खायला पैसा नाही. आज माझं वय 67 आहे, 67 वर्षाचा माणसाला काय लागत नाही, औषध आहे, गोळे आहे, डॉक्टर आहे, काय साठी काय म्हणून दिलं नाही. मी 3 वर्षापूर्वी एक अर्ज केला होता, मला ॲडव्हान्स मिळा म्हणून. त्या अवधूत म्हणून आहे, त्या अवधूत म्हणले आबाला जाऊन भेटा, आम्हाला काय घेता येत नाही. गायकवाड म्हणून त्यांनी सही केली आणि 2 डायरेक्टरनं सुद्धा सही केली, पण मी ते अर्ज आणला नाही. परत येताना तुमच्या बरोबर आणीन.
त्यांच्यापैकी काही लोक असं म्हणतात की 17 रिटायर झाला, त्या जुन्या चेअरमननं तुम्हाला पगार तर दिलीच नाही, उलट तुमच्यावर केसेस कामगारांना जेलमध्ये टाकलं, त्यावेळेस तुम्ही का आंदोलन केलं नाही, आता का करताय असं मत आहे.
बरं, नाही नाही, ती बरोबर आहे त्यांचं, तुमचं बरोबर आहे, पण त्यावेळेला शासनानं पैसे दिले नव्हते ना. आता तुम्हाला 347 कोटी कामगाराचं देणं म्हणून 41 कोटी 67 लाख रुपये त्यांनी दिलेले आहेत. हा, ती पैसे आम्हाला दिले पाहिजे की त्यावेळेला दिले नाही, ते नानाला दिले नाही तर. हा, नानाने मागितलं होतं ना त्यावेळेला त्यांनी दिलं नाही शासनानं. आता शासनानं आमच्या नावानं पैसे दिलेत आणि तुमच्या अहवालामध्ये सुद्धा दिलेलं आहे, एवढं पैसे तुमच्या नावानं आलेले आहे.